ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गणेशवाडीत भारत रथ यात्रेला विरोध, वंचित बहुजनच्या कार्यकर्त्यांनी रथ अडवला. गणेशवाडी ग्रामपंचायत परिसरामध्ये भारत रथयात्रा असल्याचे समजताच वंचित बहुजन तालुका अध्यक्ष संदीप कांबळे यांनी रथ थांबवून भारत रथावरील मोदी सरकारची हमी हा मजकूर खोडून भारत सरकार लिहिण्यात आले. वंचितचे कार्यकर्ते आक्रमक होत रथाला विरोध केला.
यावेळी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, तालुका संघटक गौतम कांबळे, तालुका सहसचिव अतिक पटेल, गणेशवाडी ग्रामपंचायत सदस्य शरद कांबळे, अनिल लोंढे, चिकदेव कांबळे, सलीम कोरबू तसेच दर्गा चौक या परिसरात पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शुभम वासकर, गणेशवाडी.